राधानगरी तालुक्यातील नाधवडे इथं बिद्री पत्रकार संघाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न झाला. तसंच विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना गौरवण्यात आलं. मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. बिद्री परिसर पत्रकार संघाच्या वतीनं गेल्या अठरा वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. संघातील गुणवंत विद्यार्थी आणि पत्रकारांनी विविध क्षेत्रात मिळवलेल्या यशाबद्दल संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार केला जातो. यंदाही हा कार्यक्रम पार पडला. Kolhapur जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल मुख्याध्यापक एस के पाटील यांना सन्मानित करण्यात आलं. तर एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षेत राधानगरी तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल समर्थ पाटील, अमेरिकन कॉन्क्रीट कंपनीच्या शिष्यवृत्तीसाठी निवड झाल्याबद्दल श्रेया पाटील आणि समृद्धी प्रज्ञा शोध परीक्षेत राज्यात तिसरा तर केंद्रात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल शरयू कुंभार, अविराज माजगावकर यांचा गौरव करण्यात आला. पत्रकार संघाच्या उपक्रमाचा आढावा सुभाष पाटील यांनी घेतला. यावेळी पत्रकार श्रीकांत जाधव, रमेश वारके, विजय पाटील, निवास पाटील, अंकुश पाटील, बाजीराव बर्गे, जी दिनेश, दत्तात्रय वारके, प्रशांत साठे, सुनील माजगावकर, तुकाराम सूर्यवंशी यांच्यासह महिला उपस्थित होत्या.